राम राम शेतकरी मित्रांनो, हा आपला हरभरा पूर्ण नियोजन आपण अगोदरही सांगितलेलं आहे आणि यामध्ये जे काही घरगुती निविष्ठा वापर करतो याचे हे परिणाम आहेत. ज्या शेतकऱ्यांना वाटतं की घरगुती निविष्ठांमध्ये रिझल्ट किंवा परिणाम किंवा पिकं चांगले राहत नाही, त्यांच्यासाठी हा खास करून व्हिडिओ आहे की बुवा हे जो आपण रासायनिक कीटकनाशक म्हणा जे काही टॉनिक घेतो त्याच्यापेक्षा आपल्या एस आर कल्चरपासून ज्या बनवलेल्या निविष्ठा आहेत त्याचे चांगले रिझल्ट भेटत आहेत. आपण गावामध्ये काही शेतकऱ्यांना आपल्याकडून आता घेऊन जात आहेत. ज्या शेतकऱ्यांना हे बनवण्यासाठी टाईम नसतो या जास्त क्षेत्र आहे त्यांच्याकडे टाईम नसतो, ते आपल्याकडून घेऊन जात आहेत. आता सुरुवातीला जे नवीन शेतकरी असतात त्यांना आपण काय एका बाजूला वेग तुमचं जे काही रासायनिक असेल ते फवारणी करा आणि दुसऱ्या बाजूला आपलं निविष्ठा फवारणी करा. तुम्हाला ज्याच्यात रिझल्ट भेटेल ते तुम्ही वापर करावा. आपण सुरुवातीला हेच नियोज सांगून देतो आणि ते शेतकरी तसे फवारणी करतात. तर त्यामधून आपण आपल्याकडून जे पण जे शेतकऱ्यांनी नेलेलं आहे त्यांना त्या रासायनिकपेक्षा आपल्या ह्याच्यात चांगले रिझल्ट भेटलेले आहेत, त्यामुळे घेऊन जात आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, आपण हे औषधी या निविष्ठा ज्या आपण बनवतो हे आपण ऑलरेडी आपल्या स्वतःसाठी बनवत असतो. मी माझ्याकडे स्टॉक भरपूर असतो, कारण मी हे जमिनीतून पण देतो आणि फवारणी पण करत असतो. त्यामुळे मला रासायनिक खर्च कमी झालेला आहे, म्हणजे नाही जे समजून घ्या. पण हे आपण जे काही थोडंफार देतो हे चार शेतकऱ्यांचा फायदा व्हायला पाहिजे. आपल्या जीवाणू कल्चरमध्ये टाकून देता दे देता येतं बुवा, हे दाखवण्यासाठी आपण अल्प फर अल्प खर्च म्हणजे अल्प प्रमाणात रासायनिक खत टाकून दाखवतोय. भरपूर शेतकऱ्यांनी तसे प्रयोग केले आहेत. त्याच्यानंतर आपण म्हणजे हे जो रासायनिक टाकण्याचे काम आहे हे अगोदर शेतकऱ्यांनी केलेलं आहे, त्यानंतर त्यांनी सांगितल्यानंतर आपण केलेलं आहे. आपण का केलं की चार शेतकऱ्यांना हे समक्ष दाखवून देणं हे महत्त्वाचे असतं. आणि मी केव्हाही समोर जे काही आहे स्वतः अनुभव घेतो, त्यानंतरच आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो. तर शेतकरी मित्रांनो, जसं जमिनीतून काम करते तसे आपल्या निविष्ठा फवारणीमधूनही काम जबरदस्त करतायत.
आणि शेतकरी मित्रांनो, हे फवारणीचे परिणाम हे अगोदरपासून आपण असंही नाही की बुवा एकच व्हिडिओ बनवून दाखवू दिलेला आहे, तसंही नाही आहे. आपण जसं वेळ येते या जसं पिकं वाढतात तशा प्रकारे दाखवत राहतो पहिल्यापासून तर शेवटपर्यंत. आता एक अगोदरही तसंच दाखवलेलं आहे आपण. आता जे आपला मक्का कापणी झालेला आहे त्याचेही आपण सुरुवातीपासून पूर्ण नियोजन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलेलं आहे. त्यातून भरपूर शेतकऱ्यांनी फायदा घेतलेला आहे आणि त्यांचे तसं नियोजन आज पण करतायत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे केलेलं असेल ते जे आपण सांगल्या असल्यामुळे सामनेवाल्यांचेही काम चांगल्या प्रकारे होत आहे. आणि आता एक शेतकऱ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून S R culture S culture घेऊन गेलेले आहेत, त्यांना चांगलेच रिझल्ट भेटत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण फक्त जाहिरात करतोय असं नाही आहे, प्रत्यक्षात अनुभव घेऊनच आपण लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे. त्याच्यामुळे आता बऱ्याच प्रमाणात वापर के झालेला आहे, भरपूर शेतकऱ्यांना फायदाही झालेला आहे. भले त्यांना काही शेतकऱ्यांना व्हिडिओ बनवता येत नसतील, बनवता येत नाही किंवा बनवला बी तर काय बोलावं हे कळत नाही, त्यामुळे भरपूर शेतकरी फक्त आपल्याला व्हिडिओ बनवून पाठवून देतात. मग आपल्याला त्याच्यात समजतं हे म्हणजे काय काय कमतरता आहे काय हे सर्व विचारतात, पण त्यांच्या पिकांमध्ये आपल्याला कमतरता दिसत नाही आहे, या पिकं चांगली आहेत. शेतकरी मित्रांनो, यामध्ये थोडंफार मार मररोग पण झालेला होता सुरुवातीला, काही आता बाय चान्स कुठंतरी लाईनमध्ये तीन चार झाडं आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे एस कल्चर आणि एस आर कल्चर कधी दिलं आणि जाडमीठचा वापर केला तर मररोग ही कंट्रोल होतो. हे भरपूर वेळा आपण दाखवलेलं पण आहे आणि अनुभव पण आले, म्हणजे अनुभव आलेले आहेत त्याच्यामुळे आपण दाखवलेलं आहे. आता काल परवा जो आपण अद्रकचा व्हिडिओ टाकलेला आहे, अद्रकवाल्यांचंही स्पष्ट जे काही वापर केलेला आहे तेही आपण त्यामध्ये सांगितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत सांगायचं की शेतकऱ्यांचं कधी कल्याण करायचं असेल, करून घ्यायचं असेल तर S culture S R culture वापर करा, शंभर टक्के फायदा होईल. शेवटी शेतकऱ्यांना बनवलं आहे, आता जे नवीन शेतकरी विश्वास ठेवून घेऊन घेत घेतील त्यांचा फायदा जे, आणि नाही बी घेतलं किंवा घेतलं तर शेवटी वैयक्तिक प्रश्न आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपण जास्त फोर्स करत बी नाही, कारण काय आहे, आपल्याकडे आपण स्वतः शेतकरी असल्यामुळे आपल्याच कामात मग्न असतो. ज्या शेतकऱ्यांना आवड असेल त्यांनी केव्हाही घ्यावं. धन्यवाद.